नमस्कार. आज वैशाख पौर्णिमा अर्थातच बुद्ध पौर्णिमा. संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांच्या जीवनातील एक घटना आज ऐकूयात. एकदा गौतम बुद्ध आणि त्यांचे काही शिष्य एका गावातून चाललेले असतात. गावातून जात असताना अचानक एक माणूस त्यांच्यासमोर येऊन उभा ठाकतो. प्रचंड संतापलेला असतो. रागाच्या भरात तो बुद्धांना बरंच काही बोलायला लागतो. तुम्ही ज्ञानी नाही, तुम्ही विद्वान नाही, तुम्ही संत नाही, तुम्ही हा सगळा ढोंगीपणा करताय, तुम्ही लोकांना फसवताय आणि बरंच काही. तो इतका संतापलेला असतो की त्यावेळी तो गौतम बुद्धांना शिव्या सुद्धा देतो. गौतम बुद्ध मात्र शांतपणे हे सारं ऐकत असतात. पण त्यांच्यासोबत असलेल्या शिष्यांना मात्र हा प्रकार सहनच होत नाही. ते त्याच्या अंगावर धावून जाऊ लागतात. पण बुद्ध मात्र हातानेच त्यांना शांत राहण्याची खूण करतात. इकडे या माणसाची बडबड मात्र सुरूच असते. आपण इतकं वाईट यांना बोलतोय तरी सुद्धा समोरून काहीच प्रतिक्रिया येत नाही, हे जेव्हा त्याच्या लक्षात येतं तेव्हा मात्र तो थोडासा वरमतो, शांत होतो आणि बुद्धांनाच प्रतिप्रश्न करतो की अहो, मी तुम्हाला इतकं वाईट बोलतोय, मी तुम्हाला शिव्या देतोय तरी सुद्धा तुम्हाला राग येत नाहीये, तुम्ही शांत कसे राहताय? बुद्ध शांतपणे याच त्याच्या प्रश्नावर त्याला प्रतिप्रश्न करतात की समजा एखाद्याला भेटवस्तू देण्यासाठी तू एखादी वस्तू समोरच्याकडे घेऊन गेलास, पण त्या व्यक्तीने त्या भेटवस्तूचा स्वीकारच केला नाही तर ती कोणाची झाली? तो माणूस इतका चिडलेला असतो की तो म्हणतो, हा काय प्रश्न झाला हो, त्यांनी नाही घेतली म्हणजे ती माझीच झाली ना, माझ्याकडेच राहिली ती, पण त्याचा इथं काय संबंध? मंद स्मित करत बुद्ध म्हणतात, वत्सा, तू आत्तापर्यंत ज्या काही शिव्या, जे काही अपशब्द आम्हाला the less त्या कुठल्याचाच आम्ही स्वीकार केलेला नाही, त्यामुळे आता ते तुझ्याकडेच राहिले ना. त्या माणसाला आपली चूक लक्षात येते आणि तो बुद्धांना शरण जातो. घटना इथे संपते, पण या घटनेमागील प्रसंगाचा जर बारकाईने विचार केला मंडळी तर एक गोष्ट लक्षात येते की आपण काय करतो, आपण प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करतो आणि मग त्यामुळे काय होतं, संवादातला स कुठेतरी हरवत जातो आणि फक्त वाद शिल्लक राहतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अनेक गोष्टी आपल्यासमोर येत असतात, त्या स्वीकारायच्या की न स्वीकारायच्या हे सर्वस्वी आपल्या हातात असताना आपण सगळ्याच गोष्टी स्वीकारत जातो. उदाहरणच द्यायचं झालं तर आपल्यापैकी प्रत्येक जण अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत, अनेक विचारांची माणसं त्या ग्रुपवर आहेत. कधीतरी कुणीतरी खोडसाळपणे एखादा मेसेज त्या ग्रुपवर पोस्ट करतो आणि मग क्रिया प्रतिक्रिया, वाद प्रतिवाद याचा अक्षरशः पाऊस पडतो त्यावर. कळत नकळतपणे आपण सुद्धा त्या भाऊगर्दीत सामील होऊन जातो ना. का बरं? कारण त्या क्षणी आपण त्याचा स्वीकार केलेला असतो. खरं तर ते स्वीकार न करणं आपल्या हातात असतानाही आपण ते करत नाही आणि मग होतं काय, नकळतपणे आपलं त्या क्षणापुरतं का होईना मनस्वास्थ्य आपण हरवून बसतो. किती सहजपणे आपल्या आनंदाची किल्ली आपण त्या समोरच्या माणसाच्या हातात देतो ना.
मला असं वाटतंय आज या गोष्टीतून एवढंच आपण शिकूयात की चराचरामध्ये जे काही सर्व चांगलं आहे त्या चांगल्याचाच स्वीकार करूयात. बुद्धांनी जसं शांतपणे त्याचं मन जिंकून घेतलं तसं आपणही प्रत्येकाचं मन जिंकूयात, संयमी आणि समाधानी राहूयात.